नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, अनेक असे विद्यार्थी आहेत की जे दोन हजार पंचवीस सव्वीसच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये ज्यांनी भाग घेतलेला होता, प्रवेशासाठी ते अजूनही वंचित होते किंवा त्यांना ॲडमिशन मिळालेलं नव्हतं आणि असे विद्यार्थी होते की जे कट ऑफ रिड्यूस न झाल्यामुळं अजूनही प्रवेशापासून दूर होते. तर या सगळ्या मुलांच्या दृष्टीनं एक अतिशय महत्त्वाची गुड न्यूज आपल्याला या ठिकाणी शेअर करतोय. अगदी काही वेळापूर्वी एन सी आय एस एमकडनं परत एकदा नव्यानं ॲडमिशनसाठी डेट त्या ठिकाणी वाढवण्यात आलेली आहे. नवीन जे वेळापत्रक असेल ते चौदा तारखेपासून तेवीस तारखेपर्यंत असणार आहे आणि या माध्यमातून विद्यार्थ्यांना महाराष्ट्र किंवा महाराष्ट्राबाहेर इतर राज्यामध्ये प्रवेशाचा रस्ता त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. सो जे जे विद्यार्थी महाराष्ट्राबाहेर जाऊ इच्छितात, विशेषतः S C, S T, O B C ज्यांचे एकशे तेरा प्लस गुण आहेत, अशा मुलांनी Aspire Educare Instituteला तात्काळ संपर्क करावा, कारण त्यांना पंजाबमध्ये आपण त्या त्या कॅटेगरीतनं त्या ठिकाणी ॲडमिशनसाठी प्रयत्न करू शकतो. अर्थात ते ॲडमिशन मिळतील. आणि दुसरे जे ओपन ई डब्ल्यू एसचे विद्यार्थी आहेत, जे एकशे चौवेचाळीस प्लस गुण आहेत, त्यांनासुद्धा अदर स्टेटमध्ये आपल्याला प्रवेशासाठी मदत करता येईल. एकशे चौवेचाळीस प्लस मार्क्स असणारे सध्याचे राज्य, त्यामध्ये कर्नाटक असेल, एम पी असेल, यू पी असेल आणि पंजाबमध्ये रिझर्व्ह कॅटेगरीचे विद्यार्थी असेल तर ते एकशे तेरा प्लस गुण असतील तरी त्यांना त्या ठिकाणी आपल्याला ॲडमिशन देता येईल. आता जे जे विद्यार्थी क्वालिफाय अजूनही नाही आहेत तर त्या संदर्भानं कट ऑफ रिड्यूसची नोटीस लवकरच उपलब्ध होईल. मोस्ट प्रॉब्ली उद्यापर्यंत ती येईल आणि कट ऑफ रिड्यूस झाल्यामुळं मग रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये एटी थ्री ऑनवर्ड्स मार्क्स असलेले मुलंसुद्धा प्रवेशसाठी त्या ठिकाणी क्वालिफाय होणार आहेत. सो जे जे इच्छुक असतील त्यांनी Aspire Educare Instituteला संपर्क करा, प्रत्यक्ष ऑफिसला येऊन भेटा. तुमचे ॲडमिशन करून देण्याची जबाबदारी आम्ही घेऊ आणि तुमचा प्रवेश निश्चितपणे त्या ठिकाणी मार्गी लावू. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.